Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
निंबवडे जिल्हा परिषद गटात वातावरण तापलं. शिवसेनेच्या विद्याताई मोटे वाड्यावस्त्यांवर प्रचारादरम्यान काय म्हणाल्या?
सांगली जिल्ह्यातील निंबवडे जिल्हा परिषद गटात लक्षवेधी लढत होत आहे. भाजप आणि शिवसेना यांच्यातच प्रमुख लढत होत आहे. आता जर बघितलं तर आपण निंबवडे जिल्हा परिषद गटात आलेलो आहोत. शिवसेनेचे उमेदवार आहेत विद्याताई मोटे. आज तुम्ही वाड्या वस्तीवर जाताय. आज या ठिकाणी रात्रीची वेळ असताना देखील तुम्ही प्रचार सुरू ठेवलेला आहे. काय सांगाल?
सर्वप्रथम नमस्कार. आमदार सुहासभैया बाबर आणि अध्यक्ष तानाजीराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना पक्षाच्या अधिकृत उमेदवार निंबवडे जिल्हा परिषद गटाची म्हणून माझी उमेदवारी घोषित झालेली आहे आणि येणारा काळ हा सर्वांसाठीच विकासाचा असावा या दृष्टीनं आम्ही ह्या क्षेत्रात पाऊल टाकलेलं आहे. खरं तर हा वेळ रात्रीचा जरी असला तरी माझे शेतकरी बांधव, माझे मेंढपाळ बांधव हे दिवसभर आपल्या कामात व्यस्त असतात आणि त्यांच्या त्या कामाच्या व्यस्त शेड्यूलमधून बाहेर पडून आल्यानंतर हाच एक वेळ असतो की ज्या वेळात ते आम्हाला सगळेजण एकत्र भेटत असतात. त्यानिमित्तानं आम्ही हा टायमिंग चूज केलेला आहे आणि ह्या वेळामध्ये खरं तर ते रिलॅक्सेशनच्या मूडमध्ये असतात. त्यावेळेस त्यांना आम्ही काय करणार आहोत, कोणत्या मार्गाने त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहोत, आमचं विकासाचं विजन काय आहे हे आम्हाला त्यांना ह्या वेळेत पोहोचवणं आम्हाला फार योग्य वाटतं. म्हणून आम्ही हा वेळ आमचा चांगला युटिलाइज करत आहोत त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी.
आज लोकांच्या मध्ये जाताय, लोकांना भेटताय, काय अपेक्षा आहेत लोकांच्या?
लोकांच्या अपेक्षा खरं तर फार छोट्या आहेत, पण त्याच आत्तापर्यंत पूर्ण झालेल्या नाही आहेत आणि त्या पूर्ण करण्यासाठी म्हणजे फार तर फार लोकांचे रस्ते असतील, लाईट्स असतील, लोकांपर्यंत पोहोचून आम्ही कसा विकास करता येईल, अजून कोणत्याही स्वरूपात आपण विकासाच्या दृष्टीने पुढे पाऊल टाकता येईल या दृष्टीने आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचत आहोत.
खरं तर तुम्ही या मैदानात उतरला असला तरी सांगली जिल्ह्यात या गटाची चर्चा आहे. तुमच्या विरोधी गटात तुमचे पडळकर गटाचे उमेदवार आहेत, कसं पाहता याकडे काय?
मी प्रत्येक वेळी असं म्हणत आली आहे की मी विरोध असं म्हणत नाही आहे, माझे प्रतिस्पर्धी आहेत ते आणि त्यांच्याकडे ते त्यांच्या मार्गाने प्रचार करत आहेत, आम्ही आमच्या मार्गाने लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. आमचं विजन वेगळं आहे, आम्हाला आमच्या विजनवर आम्ही काम करत आहोत. जसं की तुम्हाला प्रत्येकाला प्रत्येक वेळेस मी असं सांगत आलेली आहे की आमच्या बघण्याचा, लोकांचा विकासाचा दृष्टिकोन बघण्याचा फार वेगळा आहे. लोकांना कसं आम्हाला शिक्षित आणि विकसित करता येईल, विकासाच्या दृष्टीने जाता येईल या अनुषंगाने आम्ही ह्या क्षेत्रात आलेलो आहोत. त्यामुळे मी विरोधक या दृष्टीने न बघता माझे प्रतिस्पर्धी आहेत ते त्यांच्या मार्गाने त्यांचा प्रचार करत आहेत, मी माझ्या मार्गाने माझा प्रचार करत आहे आणि माझ्या लोकांपर्यंत पोहोचत आहे.
गेल्या अनेक दिवसापासून, वर्षापासून तुम्ही सामाजिक कामात आहात. तुमचं एक फाउंडेशन देखील आहे, त्यामार्फत तुम्ही काम केलं आहे, महिलांसाठी तुम्ही काम करताय. काय तुमच्या महिलांसाठी काम करण्याची इच्छा आहे?
खरं तर एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांनी राबवलेल्या लाडकी बहीण योजनेच्या म्हणजे त्यांच्या अनुषंगाने आम्ही महिलांपर्यंत फार कमी वेळात त्यांच्या छोट्यातल्या छोट्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी पोहोचलेलो आहोत. आतापर्यंत आम्ही महिलांसाठी बचत गटाच्या मार्फत त्यांना मार्गदर्शन कसं करता येईल, त्यांना सक्षम कसं करता येईल, त्यांना साक्षर कसं करता येईल या दृष्टीने एक एक पाऊल उचललेलं आहे. गेल्या बऱ्याच काळामध्ये आम्ही महिलांसाठी अनेक मनोरंजनाचे प्रोग्राम्स असतील, हळदी कुंकूचे प्रोग्राम असतील, कारण ते त्यांच्या व्यस्त जीवनातून कधीच बाहेर पडत नाहीत आणि आता खऱ्या अर्थानं त्यांना त्यांच्यासाठी एक असं सक्षम नेतृत्व ते माझ्यात पाहत आहेत आणि मला त्याला खरं तर एक बळ द्यायचं आहे. त्याच्यासाठी मी त्यांच्याबरोबर, त्यांच्यासाठी आणि त्यांच्यासोबत उभं राहून त्या आज माझ्याबरोबर आहेत आणि त्या दृष्टीने आम्ही पुढे पाऊल टाकलेलं आहे.
खरं तर यापूर्वी मतदानाची 5 तारीख होती, आता 2 दिवस पुढे गेलेले आहेत. धावपळ होते?
धावपळ म्हणण्यापेक्षा मला फार लोकांपर्यंत म्हणजे लोकांची ओढ आहे आणि मला लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी अजून 2 दिवस एक्स्ट्रा मिळालेले आहेत. मी असं म्हणेन त्याचा मी खरंच पॉझिटिव्ह युटिलाइज करत आहे.
आज जर बघितलं तर आटपाडी तालुका हा दुष्काळी तालुका आहे, लोकांसाठी तुम्ही काय आवाहन करा?
लोकांना मी असंच इतकंच म्हणेन, माझी ही पहिली वेळ आहे, एकदा तुम्ही विश्वास टाकून बघा. येणाऱ्या 7 तारखेला शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून पंचायत समिती गण आणि निंबोडी जिल्हा परिषद गट या दोन्ही माझे सोबतच आहेत उमेदवार अहिल्या पुकळे, पंचायत समिती गण घरणिगी आणि निंबोडी जिल्हा परिषद गटाची मी अधिकृत उमेदवार. आम्हा दोघींना शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मताधिक्याने आम्हाला विजयी करावं असंच मी लोकांना आवाहन करते.
कॅमेरामॅन अजय सोबत मी चंद्रकांत जाधव, Star news Marathi, Atpadi.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.